नमस्कार, मी Rahul Kulkarni. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक पालकांच्या हातामध्ये हा व्हिडिओ जाऊ द्या. दोन वेगवेगळ्या राज्यातल्या घटना आहेत. एक आहे आपल्या बीड जिल्ह्यातली म्हणजे महाराष्ट्रातली आणि दुसरी घटना आहे कर्नाटकमधली. दोन्ही घटना ह्या ऑनलाईन मोबाईल खेळामुळं काय काय घडतंय त्याच्या भयंकर उदाहरणा स्वरूपात तुम्ही बघायला हव्यात. आता बघा, बीडमध्ये एक पोलीस आहे, तो ह्या ऑनलाईन रमी खेळामुळं थेट चोर बनलाय. चोर पोलीस कर्मचारी. आणि त्यांनी काय केलंय बघा, ऑनलाईन जुगारामध्ये हा पैसे हरला, हा रमी खेळायचा आणि कर्ज फेडण्यासाठी हा चक्क दुचाकी चोरताना पोलिसांना सापडलाय. म्हणजे पोलीसच ऑनलाईन रमीच्या ह्या सगळ्या या ज्या जंजाळामध्ये तो अडकलाय. आणि म्हणून मी म्हटलं की मी व्यक्तिशः या सगळ्या प्रकरणाचा खूप पाठपुरावा करतोय, कारण एक महाराष्ट्राची पिढीच या सगळ्या संकटात आता अडचणीत आलेली आहे आणि पालक सुद्धा ह्या सगळ्या मुलांसमोर हतबल झालेत, कारण मोबाईल हा घरोघरी आहे, हातात आहे लोकांच्या. आणि म्हणून ऑनलाईन रमी किंवा मोबाईल खेळामध्ये एखादा पोलीस कर्मचारी जेव्हा सापडतो तेव्हा काय होतं हे बघा. बीडमधला संरक्षकच ठरलाय भक्षक आणि ही म्हण खरी ठरली आहे. जिल्हा पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून, म्हणजे एपीआय आहे तो, साधा पण नाही, एपीआय हा कार्यरत होता. आणि या पोलीस कर्मचाऱ्यानं, ह्या अधिकाऱ्यानं चोर जसे वागतात तसा तो वागला. अमित मधुकर सुतार असं ह्या एएसआयचं नाव आहे. हा ऑनलाईन जुगार, ड्रीम इलेव्हन आणि रमी ॲपमध्ये हजारो रुपये यांनी गमावले होते. आणि सुतारनं कर्ज फेडण्यासाठी या ऑनलाईन ॲपच्या खेळामध्ये अडकल्यानंतर काय करावं, तर तो चोरी करायला लागला. अमित सुतारनं दोन हजार चोवीस मध्ये थेट बीड पोलीस अधीक्षक कार्यालयातून इन्व्हर्टरसाठी लागणाऱ्या तब्बल अठ्ठावन्न बॅटऱ्या चोरल्या होत्या. या प्रकारानंतर त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, त्याला एस पीने सस्पेंड केलं. आणि अमित कुमार याने दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावन्न बॅटऱ्या चोरल्यानंतर त्यावरती गुन्हा दाखल झाला. नवनीत कामत यांनी त्यांना निलंबित केल्यानंतर वर्ष उलटण्याच्या आतच हा ह्या ऑनलाईन खेळात, या मोबाईलच्या जुगारात इतका अडकला की त्यांनी त्याच्या साथीदाराच्या मदतीनं, एएसआयनं, आता निलंबित असेल पण एएसआयनं तब्बल सात दुचाकी चोरल्या, सात. आणि चोरीच्या या प्रकारानंतर बीड शहर पोलिसात त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाय, त्याला अटक करण्यात आलेली आहे. हा पुन्हा एकदा ऑनलाईन जुगार, ड्रीम इलेव्हन, रमी आणि त्या पाठोपाठ असे हे असले फुकटचे पैसे आले आणि फुकटच्या पैशाची लालसा लागली की त्याच्या पाठोपाठ इतर पण व्यसनं येतात. हा दारू पण प्यायचा आणि त्यात त्यानं हजारो रुपये गमावले. आणि मग आता त्याचा जो प्रवास आहे तो स्वतःला आणि त्याच्या कुटुंबाला ध्वस्त करण्याच्या दिशेनं निघाला. आता हा याच्या पुढची कहाणी मी तुम्हाला सांगतो. हा I T अभियंता आहे, हा बी त्याचं शिक्षण झालंय.
आता द हिंदूनं आत्ताच प्रकाशित केली बातमी, टीची किंवा techie turned thief held for stealing chain from women in temple in Bengaluru. कर्नाटकमधल्या बंगळुरूमध्ये हा बीई असलेला तरुण, चांगलं पॅकेज आहे त्याला, तो ह्या ऑनलाईन खेळामध्ये इतका गुंतला, इतका गुंतला, इतका चोरटा बनला की त्याला एका मंदिरातनं महिलांच्या गळ्यातली चेन चोरताना पकडली. The Magadi Road Police have arrested a twenty-seven year old former software engineer allegedly involved in a series of house break, thefts and chain snatching cases in Bengaluru to arrange money for online betting. हा घरफोडी करायला लागला. सत्तावीस वर्षाचा अभियंता असलेला सॉफ्टवेअर इंजिनियर या मोबाईलच्या छंदात इतका अडकला, इतका त्या खेळात गुंतला आणि हा थेटपणे घरं फोडायला लागला, महिलांच्या गळ्यातले साखळ्या वडायला लागला आणि आता तो पोलिसांना शेवटी सापडला. के ए मूर्ती त्याचं नाव आहे. तो आहे होनगसंद्रा इन बेगूर ह्या जिल्ह्यातला, बीई ग्रॅज्युएट आहे. शिवमोगामध्ये, की जिथे कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री यांचा हा जिल्हा सुंदर जिल्हा आहे आणि फार निसर्ग त्या जिल्ह्यातला, कारण मी गेलोय तिथे. तर ह्या जिल्ह्यातला हा तरुण सत्तावीस वर्षाचा बीई झालेला आणि हा कसा ह्या ऑनलाईन मोबाईल गेमच्या जाळ्यात अडकलाय बघा. He had he is allegedly addicted to gambling. He had taken huge loans and his father had to sell their ancestral house to repay the loans, said the police. बघा, वडिलाचं आपल्या मुलाबद्दलचं प्रेम कसं आहे. या ऑनलाईन खेळाच्या मोबाईलमध्ये इतका तो अडकला की त्यानं आजूबाजूच्या लोकांकडनं व्याजानं पैसे घेतले आणि ते पैसे फेडण्यासाठी मुलानं जीवाचं काही बरं वाईट करू नये म्हणून वडिलानं आपलं वडिलोपार्जित घर विकलं. कुठल्या वडिलाला ते आवडेल मला सांगा, की ज्या घरात त्याच्या वडिलाचा लहानपण लहानाचे मोठे झालेत आणि त्यांनी त्या मुलाला जन्म दिल्यानंतर त्याला उत्तम दर्जाचं शिक्षण दिलं, बीई एज्युकेशन दिलं आणि त्याच्यानंतर त्यांना स्वतःचं घर विकावं लागलं. Unable to bear the humiliation, the family shifted to Bengaluru and Murthy joined an I T firm. बघा, हा इतका मोबाईलच्या आहारी गेल्यानंतर त्यातल्या खेळाच्या अपमान सहन होत नव्हता. गावामध्ये लोक हसायला लागली का काय मुलगा तुमचा एवढा शिकलाय आणि आता हा ऑनलाईन मोबाईलच्या खेळात अडकलाय, म्हणून त्यांना आपलं गाव सोडावं लागलं. ते बेंगलोरला शिफ्ट झाले आणि तिथे शिफ्ट झाल्यानंतर, however, Murthy's addiction to online gambling continued. He spent his salary on online gambling and resorted to stealing valuables from houses to arrange the money, the police said. पोलिसांच्या एफ I आरमध्ये नोंदवलंय की हा ज्या I T कंपनीमध्ये कामाला होता तिथं मिळणारी सगळी पगार हा त्या ऑनलाईन खेळावरती उडवायचा आणि ते पुरत नव्हतं म्हणून बेंगळुरू शहरातली जी घरं बंद आहेत त्या घरामध्ये जायचा, त्याचे लॉक तोडायचा. I T इंजिनियरच आहे, तेव्हा तांत्रिक ज्ञान तर त्याला थोडं बहुत असणारच आहे. आणि त्या घरातल्या सगळ्या वस्तू चोरायचा आणि त्या बाजारामध्ये नेऊन विकायचा, असं एफ I आरमध्ये लिहिले.
He would allegedly move around residential areas to identify locked houses and search for the keys, which were kept in the usual places as such as under the doormat, window sill or flower pots. आपली ती पद्धती असते की आपण घराच्या बाहेर जाताना, घराला लॉक करून जाताना कुठेतरी पायपुसणीच्या खाली, जिथे तुमच्याकडे कुंडी आहे त्या कुंडीच्या खाली किंवा खिडकीच्या ह्याच्यात ठेवतो. हा बरोबर चाणाक्षपणे तेच घरं शोधायचा की ज्याला लॉक आहे, त्या घरामध्ये जाऊन ते तो चावी घ्यायचा आणि ते घर मध्ये ते घर चावी आली की संपलंच, ते उघडायचा आणि त्यातल्या व्हॅल्युएबल वस्तू चोरायचा. Such as under the doormat वगैरे वगैरे. He is named in four cases of house break theft at Konanakunte, Avalahalli आणि चार ठिकाणी त्याच्यावरती आतापर्यंत अशा पद्धतीनं गुन्हे दाखल झालेत की त्यांनी घरफोडी केली. Engineer. Recently he allegedly stole a gold chain from a homemaker who was waiting in the queue to visit the Angala Parameshwari temple in Binny Mill Road. त्याला देवाची भीती वाटली नाही, कारण आता हा इतका त्या मोबाईल खेळाच्या आहारी गेलाय की त्याने एका मंदिरामध्ये एक महिला अ, कोणाची तरी वाट बघत थांबलेली होती रांगेमध्ये, तिच्या गळ्यातली चेन ओढली आणि हा इथे सापडला, कारण त्या मंदिराच्या आजूबाजूला सीसीटीव्ही कॅमेरा आहेत. Based on a complaint, the police identified him through C C T V footages and arrested him. The police seized two hundred forty five gram of gold valuable worth sixteen point seven lakh. सोळा लाख रुपयाचं सोनं म्हणजे त्यांनी किती महिलांच्या गळ्यातले अ, साखळ्या ओढल्या असतील किंवा किती जणांच्या घरात घ- घरफोडी केली असेल त्याचं उदाहरण आहे. सोळा लाख रुपये त्याच्याकडे ह्या अभियंत्या पोराकडे सापडले, which the accused had pawned in jewellery shops at Madiwala वगैरे वगैरे. The accused had been booked for the theft and remanded judicial custody. आता याला अटक केलेली आहे. इकडे हा पोलीस ए एस आय हा ऑनलाईन खेळाच्या मोबाईलमध्ये अडकला, स्वतःची नोकरी घालून बसला. इथे हा अभियंता तरुण मोबाईलच्या जाळ्यात अडकला नाही, त्याचं संपूर्ण बरं तो एकटाच नाही, आता त्याच्या कुटुंबाला बदनामी. ह्या जर ए एस आयचं लग्न झालं असेल, त्याला मुलं असतील तर त्या मुलांचं भविष्य काय? आणि म्हणून मी नेहमी म्हणतोय तुम्हाला की आपल्या मुलाच्या हातामध्ये जो मोबाईल आहे त्या मोबाईलवरती ही मुलं काय बघतायत. कोल्हापूरमधले मध्ये सहावी इयत्ता सहावीच्या मुलानं आपल्या वडिलांना म्हैस खरेदी करण्यासाठी जे सात लाख रुपये ठेवले होते ते फ्री फायर खेळामध्ये जे आभासी शस्त्र खरेदी करण्यासाठीचं ऍप डाउनलोड करून त्यातले पाच लाख रुपये गुंतवले. तो व्हिडिओ आता महाराष्ट्रामध्ये ट्रेंडिंग आहे, जो मी जो बनवलाय तो. त्यामुळे आपल्या मुलाच्या हातामध्ये जो मोबाईल आहे तो त्यांना आवडो किंवा न आवडो, त्यांच्या हातातनं काढून घ्या. जर त्यांना विशिष्ट वेळासाठी दिला असेल तर ते काय बघतायत ते अत्यंत बारकाईनं बघा, कारण हे या देशावरती आलेलं एक मोठं संकट आहे. अत्यंत टॅलेंटेड असलेली मुलं, म्हणजे हा अभियंता आहे, हा ए एस आय, म्हणजे हा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पोलीस दलात भरती झालाय, किंवा आता हा शेतकऱ्याचा सहावीचा इयत्ता सहावीचा मुलगा छोटासा, हे सगळे एका मोठ्या अंधकारमय दिशेनं निघालेले आहेत आणि त्यात त्यांच्या स्वतःच्या कमजोर मनोवृत्तीचं जेवढं लक्ष नाही, आता छोट्या बाळाला काय म्हणणार सहावी. तसंच या ज्या ऑनलाईन खेळासाठी हे जे अभिनेते जाहिराती करतायत, मोठे सेलिब्रिटीज, आधी त्यांना बेड्या ठोकल्या पाहिजेत, कारण त्यांना इतक्या पैशाची गरज नाहीये की ज्याच्यासाठी अख्ख्या देशाला चुकीचा विळखा बसेल अशा पद्धतीच्या ऑनलाईन खेळाची ते जाहिरात करतात. विचार करा, हे व्हिडिओ घराघरात जाऊ द्या. आपल्या मुलाच्या मोबाईल वापरावरती अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवा. प्रसंगी त्यांना दोन कानफटावली तरी चालेल. अर्थात मी कुणाच्या विरोधामध्ये अशा पद्धतीनं हिंसा करावी अशा मताचा नाही, पण प्रसंगी त्यांचं स्वतःचं भविष्य हे असं अंधकारमय होऊ नये, ते इतके ॲडिक्ट होऊ नये, यासाठी हे करणं गरजेचं असेल तर पालकांनी जरूर केलं पाहिजे. थांबूया आपण इथे. हा व्हिडिओ घराघरात जाऊ द्या. Thank you.